अमरावती महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 8 जोग स्टेडियम परिसरात भाजपच्या उमेदवारांचा प्रचार जोरात सुरू आहे. भाजपच्या उमेदवार रजनी आमले, सुनीता आठवले आणि शेरा मडावी चव्हाण यांना प्रभागातील नागरिकांकडून मोठा सकारात्मक प्रतिसाद मिळत आहे. प्रचारादरम्यान उमेदवारांनी नागरिकांशी थेट संवाद साधत विकास, पारदर्शक प्रशासन आणि जनहितांच्या मुद्द्यावर भर दिलाय. प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी आपण कटिबद्ध असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी उमेदवारांनी प्रभागातील नागरिकांना भाजपच्या उमेदवारांना आपला अमूल्य आशीर्वाद देण्याचे आवाहन केले आहे.
जेमतेम पाहता दोनच दिवस राहिलेले आहे. आपण 2 दिवसात या जोग स्टेडियम प्रभागाचे जे जनता आहे त्यांना आपण काय संदेश देऊ इच्छिता?
नमस्कार, मी रजनी दीपकराव आमले, प्रभाग क्रमांक 8, चपराशीपुरा, जोग स्टेडियम इथून मी आणि माझं संपूर्ण पॅनल उभा आहे. आता शेवटच्या टप्प्यात हे सांगेल की मतदारांनी सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने मतदान करायला पाहिजे. मतदानाचा टक्का कसा वाढावा यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि मतदान कसे करायचे, आमच्या पॅनलमध्ये आम्ही 4 जणं उभं आहोत, 4 उमेदवार. तर पहिल्या मशीनवर युनिट जे असते त्याच्यावर पहिल्याच नंबरमध्ये माझ्या <clears throat> पॅनलमधील सौ सुनीता संजय आठवले हे पहिल्या क्रमांकावरचं बटन आहे. दुसऱ्या मशीनमध्ये आम्ही 2 उमेदवार आहोत, तर 6 नंबरचं बटन आहे शिरीष मडावी यांचं. आणि त्याच युनिटमध्ये गट क मधून मी 1 नंबरचं बटन रजनी आमले आणि तिसऱ्या मशीनवर 2 नंबरचं बटन आहे शैलेश चव्हाण यांचं. तर मी आमच्या मतदारांना हे सांगेल की मतदान करताना चारही बटणं, आता माझ्या पक्षाचं म्हटलं तर कमळ या चिन्हावर बटन दाबून आम्हाला विजयी करावं ही अशी विनंती करते.